बोगस लोककला प्रमाणपत्र काढून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींची फसवणूक करून शैक्षणिक व आर्थिक नुकसान एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षेत गैरकारभाराला मिरज हायस्कूलच्या मुख्याध्यापकावर कारवाई करावी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज हायस्कूल शाळेमध्ये तीनशे चोपन्न मुलांची बोगस लोककला प्रमाणपत्र काढून फसवणूक केली आहे यामुळे शैक्षणिक व आर्थिक नुकसान झाले या एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षेतील गैरकारभाराला जबाबदार असणाऱ्या मिरज हायस्कूल शाळेमध्ये तीनशे चोपन्न मुलांची अधिकृत नोंदणी न करता आणि प्रश्नपत्रिकेची मूळ प्रत न देता झेरॉक्स देण्यात आली या मुलांना एलिमेंटरी इंटरमिजिएट कला परीक्षेस बसवले तसेच या परीक्षेची फी फक्त साठ रुपये असताना प्रत्येक तीनशे रुपये घेतले मात्र सदरची फी संबंधित कार्यालयामध्ये भरली नाही सदर परीक्षेत बसवून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांस दहावीच्या परीक्षेमध्ये अधिकचे असे सात गुण दिले जातात त्यामुळे पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेणे विद्यार्थ्यांना सोपे जाते मात्र मिरज हायस्कूलमध्ये संबंधित हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी सर्व प्रकार बनावट केल्यामुळे विद्यार्थी कधीही न भरून निघणारे असे शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान झालेले आहे परीक्षा घेणाऱ्या संस्थेची चौकशी केली असता वरील विभागातील विद्यार्थी कला परीक्षेत बसले नसल्याचे सांगितले जाते या संदर्भात मिरज जुबली कन्या महाविद्यालय शाळेच्या अनेक विद्यार्थिनी आहेत तसेच अन्य भरपूर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी विद्यार आहेत अनेक पालकांच्या तक्रारी आल्यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मिरज हायस्कूल येथे असलेल्या एका क्लार्कला निलंबित केले आहे परंतु या सर्व गोष्टीची जबाबदारी आणि कारणीभूत असलेल्या मुख्याध्यापकावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही राजकीय आश्रय राजकीय दबावापोटी यांच्यावर कारवाई केलेली नाही सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून वरील विषयास अनुसरून झालेल्या गोष्टींवर प्रमुख जबाबदारी मुख्याध्यापकांची असल्यामुळे त्यांच्यावरही तर त्वरित कारवाई करण्यात यावी अन्यथा जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी यावेळी तानाजी रुईकर रवींद्र चव्हाण ॲडव्होकेट असीम मुजावर नितीन मोरे रवी ढोबळे गोरख वनखंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते मिरजेतील नाव नावलौकिक असलेल्या मिरजा स्कूल या शाळेला एक मोठा इतिहास आहे या शाळेच्या इतिहासाला काली काळीमा फासण्याचा प्रकार या शाळेच्या मुख्याध्यापकांनी तिथल्या क्लार्कने केलेला आहे वस्तुस्थिती असता अशी आहे की कला शिक्षणाची परीक्षा असता परीक्षेसाठी साठ रुपये फी असताना विद्यार्थ्यांच्याकडून तीन तीनशे रुपये उकळले गेलेले आहेत आणि पैसे उकळून सुद्धा त्या विद्यार्थ्यांना त्या प्रश्नपत्रिकेचे झेरॉक्स देऊन त्याच्यावर प्रश्न सोडवून घेतलेले आहेत त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना त्याचे सात मार्क मिळणार नाही आहेत येणाऱ्या काळामध्ये पास झाल्यानंतर ते, त्या विद्यार्थ्यांना सायन्स इंजिनिअरिंग आणि मेडिकलला जात असताना त्या मार्काचा उपयोग होणार नाही त्यामुळे योग्य त्या ठिकाणी त्यांची परीक्षा किंवा त्यांना त्यांचा प्र प्रवेश मिळणार नाही आहे त्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान या आर्थिक लाभापोटी या शाळेच्या व्यवस्थापक मु, मुख्याध्यापक आणि त्या क्लार्कनी केलेले आहे फक्त क्लार्कवर कारवाई न कारवाई करून न थांबता था। या सर्व गोष्टीची जबाबदारी हे मुख्याध्यापकावर आहे आणि मुख्याध्यापकावर पण कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी या जिल्हा संघर्ष समितीच्या वतीनं केलेली आहे योग्य के दिशेने जर मागणी नाही झाली तर जिल्हा संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार मुख्यम मुख्यमंत्री शिक्षण मंत्री यांच्यासह आयुक्तांच्याकडे सुद्धा या सगळ्याची आम्ही मेलद्वारे व वैयक्तिक तक्रारी केलेल्या आहेत